केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. त्यांच्या मते मसनेकर समितीचा हिंदी सक्तीचा अहवाल उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच स्वीकारण्यात आला होता. उद्धव ठाकरे यांच्या स्वाक्षरीने पहिली ते 12वी पर्यंत हिंदी सक्तीची करण्यास मान्यता देण्यात आली होती, असा दावा जाधव यांनी केलाय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर मराठी माणसाची सहानुभूती मिळवण्याकरिता राज ठाकरे यांनी सुरू केलेल्या आंदोलनात उद्धव ठाकरे यांनी उडी घेतल्याची खोचक टीकाही प्रतापराव जाधव यांनी केली आहे. ते म्हणालेत की राज ठाकरे यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यात उडी घेतली आहे. यावेळी दोन्ही ठाकरे बंधू आगामी निवडणुकीत एकत्र येतील की नाही हा त्यांचा प्रश्न असून महायुती ही निवडणूक निश्चितपणे जिंकणार असल्याचा विश्वासही जाधव यांनी व्यक्त केलाय. याशिवाय समृद्धी महामार्गाप्रमाणेच शक्तीपीठ महामार्गासाठीही शेतकरी स्वतःहून जमिनी देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. राज्य सरकारही या संदर्भात सकारात्मक भूमिका घेईल असंही ते म्हणालेत.
हे बघा, खरं म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो त्याला दुसऱ्या शब्दामध्ये मी बोलणार नाही, कारण की संजय राऊतची भाषा मला बोलता येत नाही. पण हिंदी सक्तीची करावी हा मसलेकर समितीचा अहवाल उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच त्यांनी स्वीकारलेला होता. त्यांच्या स्वाक्षरीनं हिंदी पहिल्या वर्गापासून 12वी पर्यंत सक्तीची करावी याला मान्यता उद्धवजी ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दिलेली असती. पण काल त्याला जसं पलटूराम ही संधी दिली गेली, आज त्यांनी केवळ मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळं मराठी माणसाची सहानुभूती आपल्यासोबत ठेवण्यासाठी म्हणून राज ठाकरे साहेबांनी आंदोलन सुरू केलं होतं, त्याच्यात उडी घेतली. पण निश्चितच आम्ही सर्व आमची शिवसेना एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये हिंदी सक्तीचा अहवाल पुन्हा स्वीकारला, त्याच्यावर मुख्यमंत्री म्हणून कोणी सही केली, हे पुराव्यानिशी आम्ही लोकांच्या समोर त्या ठिकाणी आणू. गावागावामध्ये आणि मुंबईसारख्या शहरातही गल्ली गल्लीमध्ये बॅनर त्या ठिकाणी लावू आणि त्यांचा हा जो एक त्यांनी राजकीय भांडवल केलेलं आहे तर यांचं ते सगळं आम्ही हाणून पाडू.